2.5 वर्ष प्रतीक्षा केल्यानंतर अखेर उशिरा का होईना छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातील शिंदे सेनेचे आमदार संजय शिरसाट यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. शिरसाट हे मागासवर्गीय प्रवर्गाचं प्रतिनिधित्व करत असल्यानं त्यांना सामाजिक न्याय हे खातंही बहाल करण्यात आलंय. मात्र जबाबदारीचं वाटप होण्यापूर्वीच त्यांनी कामालाही सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच अशी मुख्यमंत्र्यांच्या आधी शिरसाट यांनीच घोषणा करून टाकली आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी काम करण्याची ग्वाही देताना त्यांनी आपल्याच पक्षाचे नेते माजी मंत्री Abdul Sattar यांच्याशी मात्र थेट पंगा घेतलाय. काय आहे त्यामागचं कारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. संजय शिरसाट हे एक सामान्य ऑटो रिक्षा चालक ते 4 वेळचे Shiv Sena आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास. एरवी सेकंड लाईनचे नेते म्हणून त्यांची शिवसेनेत ओळख होती, पण एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिरसाट अचानक प्रकाश झोतात आले व शिंदे सेनेचे प्रवक्ते म्हणून अतिशय उत्तम कामगिरी त्यांनी केली. शिरसाट आतापर्यंत 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले. 2019 मध्ये ते सलग तिसऱ्या वेळेस शिवसेनेकडून विजयी झाले होते. मात्र तरीही महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे शिरसाट नाराज होते. त्यामुळेच एकनाथ शिंदेसोबतच्या बंडात ते आग्रहक्रमानं सहभागी झाले. या काळात ते शिंदेचे विश्वासू सहकारी बनले. शिंदे मुख्यमंत्री बनल्यावर तरी आपलं मंत्रिपदाचं स्वप्न पूर्ण होईल अशी शिरसाट यांना अपेक्षा होती. शिंदेंनीही तसा शब्द त्यांना दिला होता. पण महायुतीच्या राजकीय ऍडजस्टमेंटमध्ये इच्छा असूनही शिंदे शिरसाट यांना मंत्रिपद देऊ शकले नव्हते. त्या बदल्यात मतदारसंघासाठी भरमसाठ निधी शिंदेंनी त्यांना दिला. ठाकरे सरकारमध्ये पैठणचे संदीपान भुमरे व सिल्लोडचे Abdul Sattar हे मंत्री होते. त्यांनी हे पद सोडून शिंदेंची साथ दिली म्हणून शिंदे यांना प्राधान्यानं भुमरे व सत्तार यांना मंत्रिपद देणं क्रमप्राप्त होतं. एकाच जिल्ह्यात 2 पेक्षा जास्त मंत्रिपद शिंदे देऊ शकत नव्हते, त्यामुळे तेव्हा शिरसाट यांचं नाव मागे पडलं. शिंदेसमोरील अडचणीची जाणीव ठेवून शिरसाट यांनी कुठलीही खळखळ न करता शिंदेंचा निर्णय मान्य केला. पक्षाच्या प्रवक्तेपदाची कामगिरी ते उत्तमपणे बजावत गेले. म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है. आता फडणवीस यांच्या नेतृत्वात पुन्हा जेव्हा महायुतीचं सरकार सत्तारूढ झालं तेव्हा मात्र एकनाथ शिंदे यांनी शिरसाट यांना आवर्जून मंत्रिपद देऊन आपला शब्द 2.5 वर्षांनंतर का होईना पूर्ण केलाय. सामाजिक न्याय मंत्रिपदाची जबाबदारी शिरसाट यांच्यावर सोपवण्यात आली आहे. खातं कोणतं मिळतंय याबाबत शिरसाट यांना फारसं औत्सुक्य नव्हतं. फक्त मंत्रिपदाच्या खुर्चीत एकदा बसण्याची इच्छा पूर्ण व्हावी अशी त्यांची इच्छा होती. मात्र आता त्यांचा डोळा आहे तो संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावर.
महायुतीत संभाजीनगरचं पालकमंत्रीपद नेहमीच शिवसेनेकडे राहिलं आहे. ठाकरे सरकार असताना मुंबईचे नेते सुभाष देसाई यांच्याकडे ही जबाबदारी असायची. नंतर शिंदे सरकारमध्ये आधी संदीपान भुमरे यांच्याकडे सुमारे 2 वर्ष संभाजीनगरचं पालकमंत्रीपद होतं. नंतर भुमरे खासदार झाल्यावर शेवटच्या 6 महिन्यांसाठी ही जबाबदारी Abdul Sattar यांच्याकडे देण्यात आली. मात्र आता नव्या सरकारमध्ये सत्तार व भुमरे दोघेही मंत्री नाहीयेत. शिंदे सेनेत शिरसाट हे एकमेव मंत्री आहेत. त्यामुळे आपसुकच पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळणार असा दावा शिरसाट करतायत. शिंदेंनी तसा शब्दही दिल्याचं ते सांगतायत. राजकारणात कधी काय होईल ते सांगता येत नाही, पण शिरसाट मात्र आपल्या दाव्यावर ठाम आहेत. त्यामुळेच तर पालकमंत्रीपद मिळण्यापूर्वीच त्यांनी संभाजीनगर जिल्ह्यात प्रशासकीय कामही सुरू केले आहेत. संभाजीनगरमधील सर्वात कळीचा मुद्दा पाणी प्रश्न. त्याबाबत पहिली बैठक शिरसाट यांनी जिल्हाधिकारी व इतर अधिकाऱ्यांसोबत लावली आहे. तसंच जिल्हा नियोजन समितीत शेवटच्या 6 महिन्यात जे निर्णय घेण्यात आले व ज्याच्या वर्क ऑर्डर निविदा अजून बाकी आहेत ते सर्व रद्द करून किंवा त्याचा फेरविचार करण्याच्या सूचनाही शिरसाट यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. म्हणजेच पालकमंत्री म्हणून सत्तार यांनी जे निर्णय घेतले आहेत ते फिरवण्याची तयारी शिरसाट यांनी केली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील गुंडगिरी संपवण्यासाठी आपण पुढाकार घेणार आहोत अशी घोषणाही त्यांनी केली आहे. एकूणच त्यांचा जो आविर्भाव दिसतोय तो विरोधकांपेक्षाही सत्तार यांच्या विरोधात शिरसाट जास्त आक्रमक असल्याचं दिसून येत आहे. भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी सिल्लोडचा पाकिस्तान झालाय अशी टीका करून तिथं सत्तारांची गुंडगिरी वाढल्याचा आरोप केला होता. सत्तार यांच्या विरोधात अनेक जमिनी बळकावल्याचे आरोपही आहेत. खुद्द औरंगाबाद हायकोर्टानं 3-4 प्रकरणात सत्तार यांना मंत्रिपदाचा दुरुपयोग करून जमिनी घेतल्याचा ठपका घेऊन फटकारला आहे. त्यामुळे सत्तार यांच्या गुंडगिरीला पायबंद घालणार असाच इशारा शिरसाट यांच्या वक्तव्यातून दिसून येतोय. शिरसाट यांच्या या सत्तार विरोधी भूमिकेमुळे सिल्लोडचे भाजपवासीय जास्त सुखावले असावेत, कारण महायुतीत असले तरी सत्तार व भाजपचं कधीच जमलं नाही. पण शिरसाट यांना सत्तार यांच्याविषयी एवढा तिटकारा का आहे हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर म्हणजे जर सत्तार शिंदे सेनेत आले नसते तर शिरसाट यांना 2.5 वर्षांपूर्वीच मंत्रिपद मिळालं असतं. संदीपान भुमरे हे जुने शिवसैनिक आहेत, त्यांना मंत्रिपद देण्यावरून शिरसाट यांचा काहीही आक्षेप नव्हता. पण फक्त सत्तेच्या मोहापायी शिवसेनेत आलेल्या सत्तार यांच्यामुळे आपली संधी हुकली याची खंत शिरसाट यांना आहे. तसंच मंत्री असताना, विशेषतः 6 महिन्यांसाठी पालकमंत्री असताना सत्तार यांनी शिरसाट यांना फारसं महत्त्व दिलेलं नव्हतं, त्याचाही राग त्यांच्या मनात आहे. या सर्व गोष्टींचा हिशेब चुकता करण्यासाठी आता पालकमंत्री होताच शिरसाट कामाला लागल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. आधी पालकमंत्री म्हणून सत्तार यांनी घेतलेले डीपीसीचे निर्णय रद्द करण्याचा धडाका शिरसाट लावणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दुसरीकडे मंत्रिपद मिळालं नसलं तरी सत्तार स्वस्थ बसण्याच्या मानसिकतेत नाहीयेत. 1 जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो, त्या पार्श्वभूमीवर केवळ सिल्लोडलाच नव्हे तर संभाजीनगरातही जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी सत्तार यांनी केली आहे. भविष्यातही ते शिरसाट व भाजपच्या नेत्यांना अडचणीत आणण्याची एक संधी शोधत राहतील. त्यामुळे आता संभाजीनगर जिल्ह्यात विरोधकांपेक्षा सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांमधील राजकीय युद्धच जास्त रंगतदार ठरेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.